मस्त क्रिस्पी सँडविच झालेत. आणि हे कशाचे केलेत माहिती आहे? अंड्याचे. तुम्हाला जर अंडा ऑमलेट, अंडा ब्रेड, ब्रेड ऑमलेट असं खाऊन कंटाळा आलाय ना, हे अंड्याचं सँडविच एकदा करून बघा, असलं मस्त लागतं ना, विचारू नका. इथं मी केलंय त्यामध्ये अजून व्हेरिएशन्स तुम्हाला करता येतील. इतकी रेसिपी सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. मस्त कुरकुरीत असं अंड्याचं सँडविच जे करायला एकदम सोपं आहे, चवीला भारी लागतं, पौष्टिक आहे, सगळंच तुमच्या सोयीचं आहे. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करायचीच आहे, पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर आपल्याला लागणार आहेत सात ते आठ अंडी, जी मी उकडून घेतलेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला काही भाज्या लागतील. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, एक बारीक चिरलेला कांदा, पाव कप बारीक चिरलेला कोबी, सोबतच आपण एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीपुरतं मीठ आणि दोन चीज क्यूब घेतले. त्याचसोबत ब्रेड भाजण्यासाठी किंवा सँडविच भाजण्यासाठी आपल्याला बटर लागणार आहे आणि लागेल सँडविचचा ब्रेड. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण कोबी आणि शिमला मिरची थोडीशी अशी परतून घ्यायची, जेणेकरून काय होतं ना, तो असं छान क्रंच त्याच्यामध्ये येतो, थोडंसं काळी मिरी आणि मिठाची चव त्याच्यात उतरते. तुम्ही कच्चंही वापरू शकता, पण थोडंसं परतलं ना अजून खुलून येते चव. तर इथं मी पॅनमध्ये अगदी चमचाभर तेल तापत ठेवलंय. तेल हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर तेल तापलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा, सोबतच घालूया बारीक चिरलेला कोबी आणि बारीक चिरलेली शिमला मिरची. हिरवी मिरची सुद्धा तुम्ही इथंच घालू शकता. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालू, अगदी पाव चमचा मीठ घातलं. थोडी काळी मिरी पूड घालायची. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि याला दोन मिनिटं परतायचं. गॅस कमी करू नका, नाहीतर याला पाणी सुटेल आणि मग सँडविचमध्ये ते मऊ मऊ असं कसं तरी चांगलं लागत नाही. गॅस मोठा ठेवला की भाज्या अशा वरच्यावर क्रंची होतात, परतल्या जातात आणि मऊ पडत नाहीत आणि सँडविचमध्ये मग तो क्रिस्प खूप छान येतो. दोन मिनिटं मोठ्या आचेवर परतूया. तर दोन मिनिट आपण याला परतलंय, गॅस करूया बंद आणि याला पूर्ण गार करून घेऊ. आणि हे बघा, हे आपण पूर्ण गार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात अंडी. अंडी कशी घालायची? किसून.
तर अंडी किसून यामध्ये घातली. आता यामध्ये चीज किसून घालूया. जे चीज क्यूब्स आपण घेतले ना ते किसून घालायचे. तुमच्याकडे जर चीज स्लाइस असतील तर बारीक बारीक तोडून यात घातल्या तरी चालतील. आणि चीज घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातल्या तरी पण चालतात. तुम्हाला जर वेट लॉससाठी वगैरे करताय तर चीज घालू नका आणि ब्रेड वापरताना तुम्ही व्हाईट ब्रेडच्या ऐवजी ब्राऊन ब्रेड वापरा. तर चीजही किसून घातलं. आता यामध्ये घालूया चिरलेली कोथिंबीर. मी इथं गाजर घातलं नाही, तुम्हाला पाहिजे तर गाजरही घालता येईल बरं का. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं. एकदम दाबून दाबून मिक्स करायचं नाही, अगदी असं मिक्स करा, नाहीतर मग याचे गोळे गोळे होतील. तर याला आपण मिक्स करून घेतलंय, लगेच सँडविच करायला घेऊ. मिश्रण तयार आहे, ब्रेड तयार आहेत, बटरसुद्धा मऊ झालेलं आहे. लगेच सँडविच भरायचं आहे. आपण काय करूया, ब्रेड ठेवलाय, ब्रेडला आधी लावून घ्यायचं आहे थोडंसं बटर. बटर ना एक पंधरा वीस मिनिट आधी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलं की छान मऊ होतं. तुम्हाला जर ते मऊ करायला ज सॉरी बाहेर काढायचं विसरलं आणि मऊ होत नाही तर सरळ काय करायचं, बटर एका भांड्यात काढायचं, थोडंसं पाणी गरम करून ते भांडं त्याच्यावर बसेल असं ठेवायचं, वाफेमुळं मऊ होतं. आतल्या बाजूला बटर लावून घेते मी दोन्ही ब्रेडला, दोन्ही स्लाईसला बटर लावलं. ठीक आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे हे मिश्रण. यामध्ये जर ना लाल पिवळी शिमला मिरची असेल तर दिसायला पण छान दिसेल. तर जेवढं पाहिजे तेवढं मिश्रण ब्रेडमध्ये भरा. भरपूर मिश्रण भरलेलं आहे. यावर दुसरी ब्रेड स्लाइस ठेवायची. आपलं हे एक सँडविच आपण करून घेतलंय, अजून एक करूया आणि मग दोन्ही एकत्र भाजू. तर दोन्ही सँडविचेस भरले. आता मी काय करते, वरचा जो ब्रेड स्लाइस आहे त्याला आपण सगळीकडनं छान बटर लावून घ्यायचंय, कारण हे बटर आहे ते ब्रेडला व्यवस्थित भाजण्याचं काम करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी लावा, वेट लॉससाठी करताय तर लावूच नका, ड्राय भाजलं तरी चालणार आहे. हे लावून घेतलं. आता हा ग्रिल पॅन तापत ठेवला, याला असे रेषा रेषा ज्यामुळे ते मार्क्स त्याच्यावर येतात. हा नसेल तर साधा लोखंडी तवा घेतला तरी चालेल, दुसरा साधा तवा घेतला तरी चालतो, फक्त मग ते मार्क्स येणार नाहीत. ठीक आहे. आता बटर लावलेली बाजू आपल्याला खाली करायची आहे. गॅस एकदम कमी करायचा, याला असं थोडंसं प्रेस करायचं आणि साधारण मिनिट ते दोन मिनिटं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे थोडंसं प्रेस करून घेतलंय, बाहेरनं काही बाहेर येत असेल मिश्रण तर ते आतमध्ये ढकलायचं. आता गॅस कमीच ठेवून वरच्या बाजूने पण बटर लावून घ्यायचं. बटर लावून घेतलं, दुसरी बाजू भाजून देऊ. एक बाजू दोन मिनटं मस्त भाजलेली आहे, मस्त ग्रिल मार्क्स आलेत, खरपूस भाजली असणार आहे. बघूया. आहा, मस्त झालेला आहे. आता दुसरी बाजू आपण आधीच बटर लावून घेतलं होतं, उलटायची आणि मंद आचेवर अशीच क्रिस्पी भाजायची. तर दुसरी बाजू पण मस्त क्रिस्पी झाली आहे, बघूयात कशी भाजली आहे. हे घ्या, मस्त क्रिस्पी झाली आहे, काढूया.
मस्त क्रिस्पी अंड्याचं सँडविच तयार झालेलं आहे. दुसऱ्या ब्रेडला पण मी बटर लावून घेणार आहे आणि पटकन याला भाजणार आहे, पण त्याच्या आधी हे कसं झालंय ते बघूया. एक पीस आपण कापून बघूया. तर झालंय ना एकदम मस्त आणि क्रिस्पी. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही अंडा सँडविचची रेसिपी नक्की करून बघा. बघितलं ना करायला किती सोपी आहे. जर ऑमलेट बिमलेट खायचं नाही, कधीतरी काही अंड्याचा वेगळा प्रकार खायचा आहे, हे करून बघा, मस्त आहे. तुम्हाला जर काय म्हणतात त्याला वेट लॉससाठी करायचं असेल किंवा डाएटमध्ये तुम्हाला अंडा आणि भाज्या खायच्यात तर ब्रेड घेऊ नका. फक्त ते जे मिश्रण आहे ना ते तुम्ही समजा पोळीमध्ये अशा किंवा मल्टीग्रेन ह्याच्यात जरी भरून खाल्लं ना तरी सुद्धा भारी लागेल, इतकं ते मस्त लागतं, फार मसालेदार पण नाहीये. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. पण हो, तुम्ही जर बटर वगैरे लावून करता ना तर खूप बटर आतल्या बाजूला लावू नका, नाहीतर मग सँडविच लवकर मऊ पडतात आणि खूप बटर असेल तर ते बटर बटर असं तोंडात येतं. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.